निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्वर्णगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण आज पुत्रदा एकादशीबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. आणि पुत्रदा एकादशीच्या दिवशी ज्यांना संतान प्राप्तीसाठी जी सेवा दिलेली जाते केंद्रात, की एक्केचाळीस दिवसांची सेवा असते ती ती सेवा आज आपण त्या सेवेमध्ये आपण काय काय सेवा करायची आहेत हे आपण बघणार आहोत. तर ह्या सेवेला सुरुवात ही पुत्रदा एकादशीच्याच दिवशी आपल्याला करायची आहे. आणि जर कुणाला मासिक धर्म आला असेल किंवा मग या याच काळात जर कोणाच्या घरी सुतक वगैरे असेल, विटाळ असेल, तर यांनी ही सेवा स्किप करून, ह्या एकादशीची सेवा स्किप करून येत येणाऱ्या बुधवारी ही सेवा आपण करू शकता. आणि जर येणाऱ्या बुधवारीही काही अडचण असेल तर आपण पुढच्या एकादशीपासून, पुढच्या महिन्यातल्या एकादशीपासून सुरुवात करू शकता. तर दहा जानेवारीला पुत्रदा एकादशी आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पुत्रदा एकादशीची सेवा बघणार आहोत. ही सेवा ज्यांना संतान प्राप्तीसाठी ज्यांचे प्रयत्न सुरू आहेत किंवा ज्यांना संतान प्राप्त झालेली आहे अशा लोकांना पुत्रदा एकादशीला काही सेवा करायच्या आहेत. तर बघा, संतान प्राप्तीसाठी बऱ्याच जणींना अडथळे येतात. तर त्या कशामुळे येत असतील? तर नंबर एक की कुलदेवी कुलदेवी व कुलदेवाचे नवस किंवा मान सन्मान न करणे. तर कुलदेवीचे मान सन्मान करणे आवश्यक आहे. कुलदेवीची सेवा करावी, याने आपल्या वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतील व आपल्याला संतान प्राप्ती सहज शक्य होईल. आणि जे म्हणतो ना आपण की आपण कुलदेव, कुलदैवत व तसंच पितृ पित पितृपक्षातही आपण पितरांना जे क जेवण करतो, तर प्रखर पितृदोष असल्यासही संतान प्राप्तीसाठी अडचण निर्माण होते, वंशवृद्धीमध्ये पण अडचण निर्माण होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं तिसरं कारण की आपण बघा, बाहेरची बाधा बाहेरची बाधा असू शकते, कोणी मानो अगर न मानो, पण आपण लहानपणापासून बघतो की नवरदेव नवरीला हळद लागलेली असेल आणि त्यांना आपण म्हणजे आप आपल्यापेक्षा जे मोठे होते त्यांनी बाहेर न जाण्याचा सल्ला दिलेला असतो किंवा एखाद्या वेळेला जर कोणी बाहेर निघालं तर त्याच्यावर ओरडा ओरडण्यात येतं आणि त्यांचे जे कपडे असतात ते पण लगबगीने पहिले उचलून घेतल्या जातात, कारण त्यांच्या कपड्यांनाही खूप जपावं लागतं. कारण हळदीच्या अंगावर बाधा ही लवकर होत असते असं म्हणतात. तर यामुळे संतान प्राप्तीसाठी वैवाहिक जीवनात अडचणी निर्माण होतात. तर पुढील संतान प्राप्तीची सेवा केव्हा करायची, तर आपण बाळकृष्णाच्या मूर्तीवर एक्केचाळीस दिवसाची ही सेवा करणार आहोत. तर येत्या दहा जानेवारीला पुत्रदा एकादशी आहे, तर आपल्याला एक्केचाळीस दिवसाची सेवा करायची आहे आणि ही सेवा दाम्पत्य जोडप्यांनी करणे खूप आवश्यक आहे. ही से आणि ही सेवा संकल्पयुक्त करायची आहे. बाळकृष्णाला आपल्याला विनंती करायची आहे की संतान प्राप्तीसाठी से ही सेवा आपण करणार आहोत असे म्हणून संकल्प सोडायचा आहे. सेवेच्या आदल्या दिवशी आपल्याला स्वामींसमोर नारळ खडीसाखर ठेवायची व आपण संतान प्राप्तीची एक्केचाळीस दिवसांची सेवा स्वामीचरणी रुजू करायची आहे. ज्या महिला गर्भ ज्या महिलांना गर्भधारणा झालेली आहे त्यांनी संतान गोपाळ स्तोत्र हे ऐकायचं आहे व शक्य झाल्यास आपण ते म्हणूही शकतो व पुत्रप्राप्तीदायक स्तोत्र आहेत जे आपल्या नित्यसेवेमध्ये आहे तर तेही आपण वाचू शकता <clears throat> तेही आपण वाचू शकता. आणि एक्केचाळीस दिवसाची ही सेवा करत असताना आपल्याला कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही, आपल्याला कु कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही अशी आपण विनंती स्वामींना करायची आहे. व दुसऱ्या दिवशी बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि ही सेवे या सेवेला बसताना पुत्रदा एकादशीची सेव सेवा ही दुसऱ्या दिवशी सुरू होणार आहे. तर जोडप्यांनी उपवास करायचा आहे, कारण ही पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपण ही सेवा करणार आहोत तर आपण उपवास धरायचा आहे. आणि या त्यावेळेला आपण बाळकृष्णांना तामणामध्ये त्यांची मूर्ती ठेवायची आहे व अभिषेक गळतीपात्र पण आपल्याला सोबत घ्यायचं आहे. प्रथम अभिषेकास सुरुवात करताना आपणास नित्यसेवेतील स्वामी स्तवन वाचून अभिषेकाची सुरुवात करायची आहे. नित्यसेवेत सर्व प्रकारचे स्तोत्र, मंत्र, आरती उपलब्ध आहेत आणि जर कोणाकडे ते नसेल तर जवळपासच्या केंद्रात जाऊन तुम्ही नित्यसेवेचं पुस्तक अवेलेबल करून घेऊ शकता आणि तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. बाळकृष्णाच्या मूर्तीला आपण अभिषेक करत असताना प्रथम स्वामी स्तवन करायचं आहे. नंतर एक माळ स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा आहे आपल्याला आणि संतान संतान गोपाल मंत्र हा एक माळ म्हणायचा आहे. तर संतान गोपाल मंत्र देवकी सूतम गोविंदम वासुदेव जगतपते देही मे तन तनयम कृष्णम त्वाहम शरणागत. आणि त्यानंतर आपल्याला पुरुष सूक्तही म्हणायचं आहे. कोणाला ज्याला शक्य असेल त्यांनी एक वेळा म्हणा, ज्याला शक्य असेल त्यांनी सोळा वेळा म्हणा. आणि ते संस्कृतमध्ये ज्याला संस्कृत चांगल्या प्रकारे ज्याचा उच्चार आहे त्यांनी संस्कृतमध्ये म्हणावं आणि नाहीतर त्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आपल्याला ते प्राकृतमध्ये पण दिलेलं आहे. आणि श्रीसूक्त हे एक वेळा म्हणायचं आहे. आणि व्यंकटेश स्तोत्रही आपल्याला एक वेळा म्हणून अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला रामरक्षा पण म्हणायची आहे. या सेवेनंतर अभिषेक केल्यानंतर जे तीर्थ आपण करणार, जे तीर्थ त्या तामणामध्ये आहे ते दोघांनीच प्राशन करायचं आहे, ते आदर दुसरं कोणालाही द्यायचं नाही. आणि ही सेवा करताना आपल्याला जास्तीत जास्त एकच नियम फार महत्त्वाचा आहे जो पाळायचा आहे. ही सेवा करताना मांसाहार वर्ज्य करावा आणि ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही आहे, कारण ही सेवा आपण संतान प्राप्तीसाठी करत आहोत. त्यामुळे आपल्याला ही सेवा करताना कुठल्याही प्रकारची ब्रह्मचर्याचं पालन करायचं नाही. आणि ही सेवा करताना मासिक धर्म टाळून सेवा चालू ठेवायची आहे. जर एखाद्याला ही सेवा करत असताना मासिक धर्म आला तर त्यांनी ती ते चार दिवस स्किप करून पुढची सेवा सुरू करायची आहे. आणि आणि ही सेवा करत ही सेवा खूप प्रभावशाली आहे आणि ही सेवा मनापासून करावी, ज्याने तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. केंद्रात देखील ही सेवा सांगितली जाते आणि आमच्या स्वामी केंद्रातही तुम मी तुम्हाला सांगते की ही सेवा बऱ्याच जणींना देण्यात आलेली आहे. तर बाळकृष्णाची एक्केचाळीस दिवसांची ही सेवा जर तुम्ही प्राप तुम्ही जर केली तर तुम्हाला निश्चित संतान प्राप्ती होईल. बस एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. पुत्रदा एकादशीच्या दिवशी सर्वांनी या सेवेचा लाभ घ्यावा. ज्यांना खरंच मनापासून मला असं वाटतं की प्रत्येक महिलेला आईपण हे मिळालं पाहिजे आणि आईपण हे खूप खूप सुख सुख देणारी एक अशी भावना आहे, ज्याला कोणीच त्याचा तोड कुठेच नाही आहे. तर बस एवढंच बोलून मी माझा व्हिडिओ आता बंद करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.